नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. संगमनेर 500 ते 3411, सरासरी 1855 रुपये. पारनेर 500 ते 3200, सरासरी 2300 रुपये. पुणे 1600 ते 3200, सरासरी 2400 रुपये. वाई 2000 ते 6000, सरासरी 4500 रुपये. नाशिक 1200 ते 2700, सरासरी 1800 रुपये. कोल्हापूर 1000 ते 3700, सरासरी 2000 रुपये. खेडचाकण 1500 ते 2700, सरासरी 2200 रुपये. सोलापूर 500 ते 4300, सरासरी 1800 रुपये. बारामती 1000 ते 3300, सरासरी 2500 रुपये. लासलगाव 900 ते 2591, सरासरी 2000 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.